सांगली आणि मिरजेत नव्या उद्यानासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर झाला असला तरी गेले कित्येक वर्ष प्रलंबित असणाऱ्या सांगलीच्या प्रतापसिंह उद्यानाचे काम अगोदर पूर्ण करा आणि मगच इतर उद्यानांचा विचार करा, अशी मागणीही या भागाच्या नगरसेविका अश्विनी खंडागळे यांनी केली. सांगलीचे प्रतापसिंह उद्यान हे सांगलीचं वैभव आहे. सांगलीचा ऐतिहासिक वारसा जपणारं प्रतापसिंह उद्यान मोडकळीस आल्यानंतर या उद्यानाचे पुनर्जीवन करण्याचे काम माझ्या कारकिर्दीत मी केले. वारंवार पाठपुरावा करूनही प्रतापसिंह उद्यानाच्या सुशोभीकरण कामास सुरुवात झाली, मात्र गेली अनेक महिने या उद्यानाचे कामच थंडावले आहे. नुकताच महापालिका क्षेत्रात नव्या उद्यान विकासासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर झाला ही आनंदाची गोष्ट असली तरी प्रतापसिंह उद्यानाचे काम अगोदर पूर्ण करावे आणि मगच नव्या उद्यानांचा विकास करावा, अशी मागणीही अश्विनी खंडागळे यांनी केली आहे. बोला.
शहरातील नवीन उद्याने विकसित करण्यासाठी केंद्र शासनाने जो साडेचार कोटी निधी मंजूर केला आहे, ही बाब ही गोष्ट अत्यंत मुळातच आनंदाची आहे, लोकांच्या हिताची आहे. पण गेली साडेतीन वर्षापूर्वी प्रतापसिंह उद्याना प्र उद्यानाचे काम रखडले आहे. सांगलीचे वैभव असलेले प्रतापसिंह उद्यान याचे काम साडेतीन वर्ष झालं आम्ही स्टँडिंगमधून पाठपुरावा करतोय. महा महासभेतही पाठपुरावा केला, प्रशासनाकडेही वारंवार आम्ही तक्रार केली की ह्या उद्यानाचे काम कुठंतरी मार्गी लागायला पाहिजे. तर या उद्यानाचे काम साडेतीन वर्ष झालं रखडलेलं आहे, ते कुठंतरी मार्गी लागावं अशी आमची अशी आमची मागणी आहे. पण नवीन उद्यानाचे काम कामही सुरू व्हावं यात आमची कुठल्याही प्रकारची ना नाही आहे. पण प्रतापसिंह उद्यानाचे काम मार्गी लाव लागून नवीन उद्यानाचा नवीन उद्याने विकसित करण्यासाठी प्रयत्न केला जावा.
आयुक्तांनी तातडीने या बाबतीत लक्ष घालावं.
आयुक्तांनी तातडीने याबाबत लक्ष लक्ष देण्यात यावं आणि उद्याने नवीन उद्याने विकसित करण्यात यावीत याबाबत आमची कुठली ना नाही आहे. परंतु सांगलीचे वैभव असलेले प्रतापसिंह उद्यानाचे काम मार्गी लागून मग बाकीच्या उद्यानाचा विचार करण्यात यावा.